आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा आणि भुयार गटर योजनेचं काम अगोदर ग्रामीण म्हणजे जे शहरातल्या दत्तनगर शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू आहे त्यामुळे काय लोकांचे एवढं काय लक्षात आलं आणि त्यांनी काय केले आता पाईपलाईन खाल्ल्याच्या नंतर पाईपलाईन खाल्ल्यानंतर मग ते पाईप टाकतात आणि चेंबर जे बनवतात साहेब आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचं काम चालू होत म्हणजे विट बांधकाम चालू होते दहा ते अकरा बारा दोन तास होते दोन तास झालं की लगेच प्रश्न होते आणि दोन तासाने काय होतंय लगेच जे सीपीनं मुजवलं जाते वर मोठा जाते सामान्य कुटुंबाच्या घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केले की एक एक दिवस तरी पाणी मारलं जातं दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर केल्यावर परंतु कोणत्याही प्रकारचं पाणी न मारता लगेच मुजवलं जातील त्याने वाहतूक खराब होणार सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर वाळू आपल्यात बंदच होती ह्याने बेकायदेशीर वाळू आणली आपल्यात परवाना नाही ते का मी वाळू वापरली आणि जे सिमेंट जे वापरले ते सिमेंट अतिशय माझी तक्रार झाली वाय एस आय ट्रेड चालू झाले माझ्याकडे सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे दुसरी गोष्ट शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर एवढं आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये एवढं पाणी असताना विचार ठेवल्या जातात आता मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठलीही कंपनी होत्या त्या कंपनीनं वीट बांधकाम बांधलं जातं असा रिपोर्ट दिला तर मी आत्महत्या करतो म्हणजे मला काही देईल ते तयार जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये विट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही माझा अज्ञान शक्य संबंधित आपल्याकडे तपासण्याची त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लस्टर बांधकाम दुपारी प्लॅस्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या ट्रॅक काम आपलं सदरचं काम सगळं चालू हो राहिली दुसरी गोष्ट मोजवल्यानंतर दुर्दैवायचं मोजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा म्हणजे दगड माती खडी हायासाठी उल जाते आणि ही ठेकेदारी इतकी गडबड का करायला लागेल मार्चंच्या अगोदर असेल किंवा तक्रार करायला किती साईट मोजवली की लगेच दुसऱ्या भागात जाते तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणते डांबरीकरण द्या जसाचा तसा रस्ता करून ठीक आहे तुम्ही पुन्हा केंद्र मध्ये असेल की भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावं पण केल्याच्या नंतर नागरिकाला विद्यार्थी विद्यार्थिनी महिला यांना खूप मोठा त्रास होते तसंच खडक ठेवते जाते त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीन तालुक्यातल्या बरेच पत्रकारांनी बातम्या लावत्या हो मी सुद्धा पत्रकार आहे मला काय लोक म्हणले बाहेरच्या तालुक्यात फोन पत्रकारांनी बातम्याला व्हायचं उपोषण कसं करतो दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्ह्यातही निकाला स्थानिक तया निकाला ला सर्व पत्रकार बातम्या लावून त्या ठेकेदार पाणी मारलं नाही भरून टाकला नाही रोलर फिरवलं नाही काहीच केलं नाही म्हणून दुर्दैवाने मला उपोषणा बसावं लागलं आमच्या संघटने पत्रकार बसायला जागडायला आता बातमी जे पलीकडे का काय ठेकेदार बुकसुक म्हणजे तीनशे त्रेपन्न दाखल जाऊ तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा हे काय कमिटी नेमता येते का बघा आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तप सुरे आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा घरी बांधकाम त्यांचं केलं असेल असल्या विटा वाळू आणि सकाळ बांधकाम बन प्लॅस्टर करून वापरलेला मला तर वाटत नाही तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घर बांधले तर हे जेव्हा कमिटी नेम तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातली माणसं आली नाही सगळ्या गल्या पण सगळा रस्ता खराब करा म्हणून चिंतेची भावना म्हणून मी बसतोय कुठल्या द्वेषापोटी वगैरे काय नाही तर ह्या सामान्य नागरिकांचा इतक्या जणांचा फोन आलं की आणि महत्वाचं साहेब काय झालं की सहा इंची सात इंची चार, चार इंची पायपातून शिवाजीनगर असेल दत्तनगर एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याला जरा टेमू दाखव असं लोकांचं म्हणणं माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात गेल्या तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झाल्या तर सांगोला तालुक्यातील आणि शहरातील चार पत्रकार चार नेते मंडळी चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचं टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगुल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या की बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पायपासून कसं पळतंय आणि कसं ते दहा आनंद पाच वर्षा यशस्वी झाले ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटते एवढ्या पायपांना उपोषणाचं मी पाठले लागले का लोक पाईप एवढी अक्षरशः लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरा एवढ्या पाण्यात बांधकाम करताना मी बी घेतले तर लोक सांगतील आम्हाला काय येत नाही तुम्ही विषय घेतलाय आणि एवढा पाय पाणी कसं जावं तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी एखादा व्यक्ती आला की साहेब एवढा पायपत्न कसं जाते त्यांनी काय तर डे मोठव त्या माणसाला समाधान केलं पाहिजे सांगोला नगरपालिका हा तर लोक टॅक्स आता मार्केट आहे अधिकारी घराघरात घुसून लागले ते भूफळे करायला लोकांना वाटते ना आम्ही पाहिजे तुम्ही आम्हाला काय तर सांगा ना तुम्ही समजा कुछ दिरे, दिरे। तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करू तोशी शे आढळलं तर कारवाई करा मग तुम्ही काय लगेच म्हणणार टाका जर धावलं तपासणी केली तर हो तोपर्यंत काम थांबवा आणि वरिष्ठ अधिकाऱ्या मग तपास करून आमदार साहेब असतील तहसीलदार असतील काय लोकप्रतिनिधी असतील नगर नगरसेवक आणि दुर्दैव वाईट असं झाले आता जर मेंबर प्रकार चाललेला असता का प्रत्येक गाडीला मेंबरने म्हणलं असतं ना आता मला मेंबर सगळे भेटून गेले आम्ही मेंबर असतो दोन मिनिटे बंदच पडला असतो म्हणले पण प्रश्न म्हणलं कुणी करायला तर माझं म्हणणं आहे की आणि जनतेजन माझ्या म्हणण्यानुसार चौकशी आणि आमदार साहेबांनी याच्या आवाज होतो सामान्य शहरातून धारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान काय आळत कोण शॉपिंग काय कुठल्या तर माध्यमातून नगरपालिकेला टॅक्स देत आहे तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली तरी हुआ हुआ। तर ही वाया जाऊ नये काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पद्धतीचं गटार व्हावं आणि जुने गटार बंद होणार आहे डॉक्टर साहेब जुनी गटार बंद होणार आहे ती बंद झालं पुन्हा आता विशेष काय झालंय लाईन कनेक्शन ना साबले आता साबळे साहेब आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते का नाही माझ्या दारात आले माझं कनेक्शनच तुम्ही तसं दोरता मग पुन्हा वीस फूट खांदायचा खर्च नेमका कोण करणार आहे समजा योजना झाली भूषण झालं सुपूर्द झालं त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथं जोडणार आहे कसं मग तिथं जोडायचा खर्च कोणा पुन्हा अजून करायचा पुन्हा अजून